अखेर 2 वर्षानंतर देवेंद्र ठाकरे व अमोल पंधरे यांना पोलीस प्राधिकरण यांच्याकडून न्याय मिळाला आहे. पुलगाव पोलीस स्टेशनला दिनांक 6/11/2022 रोजी न्यायालयातून जमानत झाली असता पोलीस निरीक्षक शैलेश शेळके व त्यांच्या कर्मचाऱ्यांसह यांना जबर मारहाण केली होती. त्या मारहाणीत अमोल पंधरे यांच्या छातीच्या फसल्या तुटल्या होत्या व त्याला प्राथमिक उपचारासाठी पुलगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले होते. कागदाचे पाठपुरावे करून दिनांक 26/11/2022 रोजी भीम आर्मीच्या कार्यालयामध्ये आपली तक्रार त्यांनी नोंदवली असता भीम आर्मीनं विदर्भ प्रमुख अंकुश कोचे यांनी आंदोलन केले व डॉक्युमेंट्स घेऊन पोलीस प्राधिकरण Nagpur येथे तक्रार नोंदवली असता पोलीस प्राधिकरणाने दखल घेऊन सदर 26/11/2024 ला पोलीस अधीक्षक यांना आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगानं उपविभागीय अधिकारी पोलीस पुलगाव IPS Rahul Chavan व पुलगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक राहुल सोनवणे यांनी आदेशाचे पालन करून पोलीस निरीक्षक शैलेश शेळके, खुशाल पंत राठोड, जयदीप जाधव, महादेव सानप, गजानन गहुकर यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
अखेर 2 वर्षानंतर देवेंद्र ठाकरे आणि अमोल पांढरे याला पोलीस प्राधिकरणद्वारा मिळाला न्याय. 6/11/2022 रोजी न्यायालयातून जमानत झाली असता पोलीस निरीक्षक शेळकेद्वारा आणि त्यांचे कर्मचारी सह त्यांना जबर मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीदरम्यान अमोल पांढरे यांची छातीची पसळी तुटण्यात आली होती. त्यांना प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करून कागदाचा पाठपुरावा करत त्यांनी 26/11/22ला भीम आर्मी कार्यालयामध्ये सदर आपले कंप्लेंट केली. याच्या अंतर्गत भीम आर्मीद्वारा आंदोलन करून आणि सदर डॉक्युमेंट घेऊन हे पोलीस प्राधिकरण विभाग येथे तक्रार नमूद करण्यात आली होती. त्या नमुन्याच्या आधारावर पोलीस प्राधिकरणद्वारा आज सदर व्यक्तींना न्याय मिळाला आहे आणि त्यांचे जस्टिसची जीत झालेली आहे की पोलिसाद्वारे जबर मारहाणीचे प्रकार आज हे सगळ्यांसमोर आलेले आहे आणि समस्त अमोल पांढरे आणि देवेंद्र ठाकरे यांना न्याय मिळालेला आहे.
maharashtra TV24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
ताई, हे घ्या तुमचा सिलेंडर.
आई, कोणाचा तरी मेसेज आलाय बघ.
मेसेज?
हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची रक्कम ट्रान्सफर झाल्याचा मेसेज आहे.
राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि स्वच्छ इंधनाची पूर्तता करून महिलांच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी maharashtra शासन सादर करीत आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला 3 LPG cylinder मोफत मिळणार. लाभाची रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. घराघरात अन्नपूर्णा, घराघरात आनंद.